कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा आणि लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि त्यानंतर रेशोच्या ऑप्शन सिलेक्ट करून 9.16 हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोला क्लिक करून फोटो असा प्रॉपरपणे झूम करून सेट करून द्यायचा आणि त्यानंतर मटेरियलमध्ये दिलेला बीटमार्कचा व्हिडिओ तो ॲड ओव्हरले करून ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर इकडे स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ झाल्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत अशी ओढून इथपर्यंत सेट करून द्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि जिथं इथं बीट 1 आणि बीट 2 दिसेल तिथे इथं फोटोला स्प्लिट करायचं. मी एकदा स्प्लिट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ हा कंटिन्यू करू. फोटोला अशा प्रकारे स्प्लिट मारल्यानंतर बॅक यायचं आणि हा बीट मार्कचं व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आणि त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन एक PNG ती आहे ती ॲड करून घ्यायची. ही PNG अशी इथं सेट करून टाकायची, झूम करायची आणि इथं सेट करून टाकायची. त्यानंतर त्याची लेंथ ही इथपर्यंत ठेवायची आणि त्यानंतर बॅक यायचं आणि परत एक ओव्हरले आहे ती ॲड करून घ्यायची. ॲड ओव्हरले करत ती देखील अशी इथं सेट करून द्यायची आणि त्याची लेंथ इथपर्यंत ठेवायची. त्यानंतर असं इथपर्यंत अशी इथून बॅक यायचं आणि 2 नंबरच्या PNGला ॲनिमेशनमध्ये यायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर फेड इन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि आता फोटोला ॲनिमेशन करायचं आहे. त्यासाठी 2 नंबर जॉईनला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर कॉम्बोमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये आल्यावर इथं दिसेल एक डिस्ट्रॉय लेफ्ट, डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल एक 3D card 1 तो लावा आणि इथं 3D card 3 हा भारी दिसेल, तो तिथं अप्लाय करून टाकायचा. आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली खाली स्क्रोल करायचं आणि दिसेल वेळ आणि स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि त्यानंतर डायनॅमिक शेक हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल एक डिस्ट्रॉय अँड शेक हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या एंडला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल एक खाली स्क्रोल केल्यावर दिसेल, कुठं गेलं, स्लाइड अँड वेव, हां तो इफेक्ट अप्लाय करा. आणि त्यानंतर शेवटच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल रेक्टँगल आउट, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर स्टार्टिंगच्या व्हिडिओ कशी यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आणि इथं दिसेल एक तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये खाली स्क्रोल करायचं, हॅलो ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. तो इफेक्ट हा 1 नंबरच्या इमेजपर्यंत ठेवायचा आणि बॅक यायचं, फोटोला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला एक फ्लिक बुक, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. आणि त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये यायचं. बॉडी इफेक्टमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, स्क्रोल व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं परत. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल तुम्हाला एक लेक वन, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. तो स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत असा वाढवून न्यायचा आणि त्यानंतर आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. बॅक यायचा आणि एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.